प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या राज्याचे राजकारण गेल्या काही दिवसांपासून किंबहुना काही वर्षांपासून ज्या पद्धतीने वळण घेत आहे, जनतेला मानसिक आणि भावनिक धक्के देत आहेत, त्याचा विचार केला तर आगामी काळात होणारी विधानसभा निवडणूक कशी होणार याची आतुरता आपल्या सगळ्यांनाच आहे. प्रत्येक पक्षात होणारी अदलाबदल पाहता मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नेमका कोणाचा ठेवायचा हा प्रश्न अनेक पक्षातील पक्षश्रेष्ठींना पडू शकतो. मात्र प्रत्येक पक्षाने महिला मुख्यमंत्री देण्याची भूमिका घेतली तर ते राजकारण कसे असेल आणि कोण मारेल बाजी, पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. राजकारणात महिलांचे प्रमाण तुलनेने कमी आहे. त्या अनुषंगाने केंद्र सरकारने राजकारणात महिलांना 33% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय येणाऱ्या विधानसभेत लागू केला तर त्याचा मोठा परिणाम निवडणुकांवर पडणार आहे. आजचा विचार केला तर महाराष्ट्र विधानसभेत 24 महिला आमदार आहेत. यामध्ये विद्या ठाकूर, सीमा हिरे, सुमन पाटील, मोनिका रजाळे, यशोमती ठाकूर, श्वेता महाले, नमिता मुदडा, प्रतिभा धानोरेकर, मेघना बोर्डीकर, अदिती तटकरे, प्रणिती शिंदे, गीता जैन, सरोज अहिरे, मनीषा चौधरी, सुलभा खोडके, ऋतुजा लटके, मंदा म्हात्रे, माधुरी मिसाळ, यामिनी जाधव, लता सोनवणे, देवयानी फरांदे, भारती लवेकर, मंजुळा गावित आणि वर्षा गायकवाड यांचा समावेश आहे. संसदेत मांडण्यात आलेल्या घटनादुरुस्तीनुसार 33% आरक्षण विधानसभेत लागू झाल्यावर महाराष्ट्र विधानसभेतील 96 जागा या महिलांसाठी राखीव होतील. म्हणजेच किमान 96 महिला आमदार विधानसभेत दिसून येतील. यामुळे सर्वसाधारण मतदारसंघातूनही महिला आमदार निवडून येऊ शकतात. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर आजपर्यंत राज्याला महिला मुख्यमंत्री लाभलेली नाही. महिला आमदारांची वाढणारी संख्या, पक्षश्रेष्ठी समोरील पेच आणि बदलणारे राजकारण पाहता महिला मुख्यमंत्रीचा विषय पुढे येऊ शकतो. तत्पूर्वी देशातील कोणत्या महिला नेत्यांनी मुख्यमंत्रीपद भूषविले आहे हे पाहणे गरजेचे वाटते. यामध्ये सुचेता कृपलानी, नंदिनी सतपथी, शशिकला काकोडकर, सय्यदा अनवरा तैमूर, जयललिता, जानकी रामचंद्रन, मायावती, राजिंदर कौर भट्टल, राबडी देवी, सुषमा स्वराज, शीला दीक्षित, उमा भारती, वसुंधरा राजे सिंधिया, आनंदीबेन पटेल आणि ममता बॅनर्जी. पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी या भारतातील एकमेव विद्यमान महिला मुख्यमंत्री आहेत. 1963 पासून भारतात 16 महिला मुख्यमंत्री झाल्यात. त्यापैकी बहुतांश भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या होत्या असे दिसून येते. आता महाराष्ट्राचा विचार करताना आपल्यासमोर काही महिला प्रतिनिधीची नावे येतात. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यापासून शरद पवार यांच्या गटाला तारण्यासाठी आणि महिला मुख्यमंत्री पदाच्या निमित्ताने पक्षाची संघटना अधिकाधिक मजबूत करण्यासाठी सुप्रियाताई Sule यांचा चेहरा पुढे आणला जाऊ शकतो.
त्यानंतर अजित पवार गटाकडून रुपाली चाकणकर यांचा चेहरा पुढे येऊ शकतो. काँग्रेसकडून यशोमती ठाकूर, शिवसेना ठाकरे यांच्याकडून अंतर्गत कलह टाळण्यासाठी रश्मी ठाकरे यांचे नाव पुढे येऊ शकते. मनसेकडे आता तरी कोणतीही प्रमुख महिला दिसून येत नसली तरी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे स्वतः मैदानात उतरू शकतात. भाजपाकडून pankaja munde किंवा चित्रा वाघ यांचा विचार केला जाऊ शकतो. तर वंचितकडून दिशा शेख आणि शमीबा पाटील या जरी पक्षाची बाजू सक्षमपणे मांडत असल्या तरी मुख्यमंत्री म्हणून अंजली आंबेडकर यांचाच विचार केला जाऊ शकतो. तर शिंदे गटाकडून नीलम गोऱ्हे यांचाही चेहरा पुढे येऊ शकतो. आता हा झाला स्वबळावर निवडणूक लढवली तरचा विषय. मात्र अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजपा महायुती असल्याने नेमका कोणाचा चेहरा पुढे येईल हे आता तरी निश्चित सांगता येणार नाही. तरीही बहुजन समाजाची मते वळविण्यासाठी pankaja munde यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा दावेदार म्हणून पाहिले जाऊ शकते. आता यामध्ये मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण यांच्यातील वाद पाहता सरकारमध्ये बसलेल्या मराठा नेतृत्वावर जनतेचा किती विश्वास असेल याबद्दल शंका आहे. तसेच पक्षाला धोका देऊन गद्दारांनी सरकार बनवले हा विरोधकांचा प्रचार पाहता जनता महायुतीकडे किती वळेल हेही सांगणे कठीण आहे. याचाच फायदा घेऊन काँग्रेस, शरद पवार गट, ठाकरे गट आणि वंचित यांच्या संयुक्त माध्यमातून जर supriyasule यांचा चेहरा पुढे आणला तर निश्चितच राजकारणाची समीकरणे बदलली जातील आणि कदाचित supriyasule यांच्या रूपाने महाराष्ट्राला पहिली मुख्यमंत्री महिला मिळू शकते. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा.